तर आता शांत केले तिला. आता तिचा नंबर झाला की लगेच प्रांजलचा नंबर. म्हणजे खरं सांगू का, दोन पोरींनी ना मला एवढं, सगळ्या पोरी माझ्यावरच आहेत, म्हणजे माझ्यावर म्हणजे माझ्यावरच पडल्यात. एकीला शांत केले की दुसरी लगेच माझ्यावर हे होती, चिडती. कारण कसं असतं, आईजवळच लेकरू जास्त येते आणि ते काय त्यांच्या पप्पांकडे एवढं काही जात नाही. त्यांना कधी कधी पोरी पण घाबरतात. त्याच्यामुळे तर का अजून शनिवारी, शनिवार म्हटलं ना म्हणजे माझ्या अंगावरच काटा येतो. आणि मस्त दर शनिवारी मी मम्मीला फोन करायला बघते, पण नुसतं फोनवर बोलते, माझं दुःख सांगते. पण असं होतं की मी काहीच नाही करू शकत, काहीच म्हणजे काहीच नाही. कारण मी मुलींसाठी फक्त शाळेसाठी खूप म्हणजे हे होते, अडकलं जाते एक प्रकारे. एक काहीतरी आहे बघ, <coughs> एक शब्द सुटला होता मला, काहीतरीच म्हणजे आठवत नाही मला तो शब्द. चक्रव्यूहमध्ये अडकल्या, एक प्रकारे चक्रव्यूहमध्ये अडकते संसाराच्या, की याच्यातून मला बाहेरच निघता येत नाही पोरींमुळं, पोरींची शाळा आणि त्याच्यामुळं ना सगळंच. हे केलं, शांत केलं, मला सारखं असं लक्ष द्यावं लागत आहे. मला तर नाटकात रडून रडून माझे डोळे पण असे लाल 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 झालेत ना, म्हणजे काय करावं काय सुचतच नाही. आणि जास्त डोळ्यातून पाणी आलं ना माझ्या डोळ्यातून ना लगेच असं हे होतं, आग आग आणि अशी जळ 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 चालू होती. तर आता ह्या डोळ्यातून तर भयंकर पाणी येते माझं, कसं काय काय माहिती. आता मला ना खरंच म्हणजे आता थोडे दिवस प्रांजलची शाळा परीक्षा होईपर्यंत, तिची परीक्षा संपणार आहे 12 तारखेला. आता ओरल ते झाले, आता रायटिंगच बाकी आहे. तर ना नाही मला मध्ये सोडून जात आहे. माणसं राग क्षणिक असतो. आता मला मला खूप राग येतोय, लय राग येतोय, पण दुसऱ्या दिवशी माणूस, बायकांचा स्वभावच असा कसा असतो काही माहीत नाही. पहिल्यांदी त्या दिवशी खूप राग येतो, दुसऱ्या दिवशी माणूस विसरून जातो एक प्रकारे, आणि तो राग क्षणिक राग आहे ना, लगेच शांत झाल्यासारखा. पण असं नाही पाहिजे. माझा स्वभाव खरंच लय वेगळा आहे, पण मी खरंच अडकले जाते या बंधनात शाळेच्या. बघन जर लय डोक्याच्या प्रमाणाच्या बाहेर जर गेलेच खरंच बघन मी एक निर्णय घेईन, काय करू शकत नाही. कवर सहन करायचं माणसाने, सहन करण्याची पण कॅपॅसिटी असती का नाही? म्हणजे बायकांनीच का सहन करायचं सगळं बायकांनी? जर बाई म्हणजे एक बाई स्त्री नवऱ्याला सोडून जर वेगळं राहिली तरी समाज तिलाच नावं ठेवतो एक प्रकारे. पण ज्या माणसाने तिला किती त्रास दिलेला आहे, किती तिला मानसिक त्रास दिला आहे, ते माणसाचं कोणी नाही बघत. पण तीच बाई जर एकटी राहायला गेली तर लगेच तिच्याकडं दुसऱ्या दृष्टिकोनाने बघायचं. म्हणजे खरंच बाईचं जीवन म्हणजे काय, कसं आहे काय नाही. नवरा खरंच चांगला असेल तर आहे, नाहीतर बाई काहीचं आयुष्य खरंच शून्य आहे खरंच.
चला आता स्वयंपाकाची तयारी करायची, स्वयंपाक करायचा आहे आणि चहा ठेवायचा आहे सगळ्यांना. आता चहा ठेवते. आता मला तर असं सॅड होऊन तर जमायचं नाही, मुलींसाठी का होईना मला हे करावं लागेल, थोडंसं स्माईल दाखवावी लागेल. मी जर सॅड राहिले ना तर मला ना खरंच चिडचिड होते आणि तो राग सगळा मुलींवरतीच निघून जातो माझा. मी एवढे दिवस सांगितलं नव्हतं, खूप दिवस झालं, म्हणजे मी काय सांगू कसं सांगू, म्हणून मी व्हिडिओ बंद केले तर थोडे दिवस. पण म्हटलं मी जर व्हिडिओ बंद केले तर खरंच जे आत्ता थोडीफार इन्कम येते ती मी आत्ता कुणाच्या जीवावर म्हणजे डिपेंड राहू शकत नाही. जेवढं माझ्याच्याने होईल तेवढं मी काढेन आणि व्हिडिओ काढल्याशिवाय पर्याय नाही मला असं वाटायला लागलं आहे. तर चला असंच व्हिडिओना सपोर्ट राहू द्या, प्रेम राहू द्या आणि चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मी सांगनच अजून काय आमच्या घरात काही तमाशा झालेला नाही. तमाशा झाल्यावरती तमाशाच म्हणावं लागेल एक प्रकारे, घरामध्ये चिडचिड, शनिवार म्हटल्यानंतर तमाशाच असतो एक प्रकारे. तर चला आता बघते वाट. आता वाजलेले आहेत 7. आता चहा ठेवते सगळ्यांसाठी, चहा पितो मस्त, पुरीना खाऊ पिऊ घालते आणि मी पण खाते. मी खाण्यापिण्याच्या आहे काही करत नाही, खाऊन शांत झोपते, टेन्शन घेत नाही. चला बाय बाय. काय चाललंय? कोण ओरडते? कोण ओरडते? त्रिशा चावून खा, मगाशी पण वाटीभर खाल्ले, उद्या त्रास होईल बाथरूमला. खाऊन खा बाळा. काय चावून खा, चावून. तिने मागाशी लय वाटीभर खाल्ले. फुटाणे चांगले नाही ना, पोट दुखतं फुटाणे. तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर चला, मी एवढे दिवस तुम्हाला सांगितलं नव्हतं काय झालं ते. तर ना आता ना मला तर दरवाजा लाव बा, दरवाजा लाव, दरवाजा लाव ना. टीव्हीचा आवाज येतोय, मी व्हिडिओ काढते बा, लाव ना. चला स्वयंपाक करायचा आहे मला अजून, भाजीला काय आणलं नाही अजून, हे पण नाही आले शनिवारी आज. थांब ना प्लीज, थांब, व्हिडिओ काढायचा, थांब. तुला जायचंय बाहेर? तर अजून हे पण नाही आले शनिवारचं. मी त्यांना आता ना माझा ना डोक्याच्या वरून म्हणजे काय चाललं मला काही समजत नाही ना. मी इकडं काहीच करू शकत नाही. आता प्रांजलची एक्झाम चालू आहे, नाही मी इकडं राहू शकत नाही, नगरला जाऊ शकत. म्हणजे मला जे एवढं टेन्शन येतं ना, किती म्हणजे बायकांचं जीवन किती खरंच किती अवघड आहे ना. जर सगळं चांगलं असेल तर ठीक आहे, नाहीतर सध्या तर खरंच मला ना एवढं मी हे करते ना, कारण कसं होतं, आपण एक प्रकारे हे होतं, मुलांसाठी आपण सर्व करतो नाही का. एक प्रांजलची स्कूल एक्झाम तुम्हाला माहिती होतं, जूनमध्ये नुकतीच त्याची शाळा चालू होती. त्यावेळेस पण आमचे थोडेसे झगडे झाले, थोडेसे म्हणजे जरा जास्तच झाले होते. पण त्यावेळेस मी राग राग गेले होते नगरला निघून. ओ तर वर्षभर तेच चालत राहिलं माझ्या आयुष्यात. आत्ता आत्ता पण तेच नेम आमचं परीक्षेच्या टायमालाच असा गोंधळ. ओ हो प्रांजल पप्पा प्रिशाला जरी सांगितलं ना तरी तिला लगेच पप्पा कसे करते, पप्पा कसे करते सांग, कशी करते. लहान लेकराला कळते म्हणजे नेमकं आपलं वडील कसे वागते ते. तर त्यांना सहन नाही होत, मग कोणती पण गोष्ट असं सहन नाही होत, तर करू नये माझी अशी इच्छा आहे. थांबा थांब थांब. सर्वांना कसे आहात सगळे, मस्त आहात ना? तर स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर आता चाललाय चहा आणि दिलता. आणि माझा डोळा बघा कसा लाल लाल झाला, काय झालं काय माहिती, पण नुसतं डोळ्यातून पाणी येते. तर भयंकर असा हे पण करते, काय बोलते, चुरचुर चुरचूर करते, असं एकदमच त्रास होतोय. आणि नुसतं पाणी गळतंय. आणि ना सकाळी उठल्यानंतर म्हणजे हे पण होते, चिपडतोय पण कसं काय काय माहिती, काय डोळ्याला त्रास होतोय, अचानकच झालंय. तर भयंकर असं ना काय होतंय मला हे पण नाही, डोळे आल्यावर पण असं नाहीत ना, आलं तर सगळे त्याच्यात बघू शकतो कसं लाल लाल झालं एकदम डेंजर. चला चहा प्यायला. काय लाल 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 काय लाल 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 काय काय करायचे ते, काय खातेत? केक खातेत. वाव मस्त खातेत. चलो चाय पिते. ए बा तुला काय खायचं चहा सोबत? चहा बटर आहे खारी. कुठं बसती?
तू इथं कोणी नाही.